दुष्काळी भागात संजीवनी देत समृद्धीकडे नेणारे शेतकरी प्रिय खासदार, राजकारणातील बाप माणूस, सांगलीच्या मातीतून घडलेलं अष्टपैलू व्यक्तिमत्व, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे संघर्ष योद्धे, सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार माननीय श्री sanjay_kaka_patil यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. आपले नेतृत्व व कार्य सांगली जिल्ह्यासाठी सदैव प्रेरणादायी ठरो हीच सदिच्छा. तसेच माननीय संतोष आबा बेले यांचे तासगाव नगर परिषद प्रभाग क्रमांक आठ मधून नगरसेवकपदी दणदणीत विजय झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. जनतेच्या विश्वासाला पात्र ठरत लोकहितासाठी कार्य करणारी आपली राजकीय वाटचाल अधिकाधिक यशस्वी व्हावी, तासगाव शहराच्या विकासात आपले योगदान भरीव ठरो हीच सदिच्छा. शुभेच्छुक हॉटेल शिवम, विटा रोड, तासगाव. काकाप्रेमी, आबाप्रेमी व प्रभाग क्रमांक आठ मधील मतदार बंधू भगिनी, समस्त तासगावकर जनता.